बापू लाड महाविद्यालय कुंडलमधील वाणिज्य विभागाच्या वतीने शनिवार दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी आयुर्विम्यातील विविध सेवांची माहिती या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. शाळेसाठी साधन व्यक्ती म्हणून कुंडल येथील विमा सल्लागार सौ ज्योती राहुल तोडकर आणि श्री राहुल तोडकर यांचे मार्गदर्शन लाभले. एक मधील विद्यार्थ्यांनी बनवलेल्या भिंतीपत्रकाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शाळेसाठी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक B. Com. भाग 2 मधील सानिका कवले या विद्यार्थिनीने केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सौ ज्योती तोडकर यांचा सत्कार सहाय्यक प्राध्यापिका कुमारी विद्या घाईल पवार यांनी केला, तर श्री राहुल तोडकर यांचा सत्कार महाविद्यालयाचे प्राचार्य मेजर डॉक्टर RS Dubal यांनी केला. त्याचप्रमाणे मेजर डॉक्टर RS Dubal यांचा सत्कार वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर PB Lupane यांनी केला. तसेच महाविद्यालयातील वरिष्ठ प्राध्यापक JA Patil यांचा सत्कार डॉक्टर PB Lupane यांनी केला. कुमारी प्रांजली सूर्यवंशी या विद्यार्थिनीने कार्यशाळेच्या प्रमुख पाहुण्यांचा परिचय सौ ज्योती तोडकर यांनी आयुर्विम्याची ओळख व त्याचे महत्त्व सांगितले. त्यांनी आयुर्विम्यामुळे बचत व संरक्षण हे दोन्ही हेतू साध्य होतात असे देखील सांगितले. सध्याच्या धकाधकीच्या काळात प्रत्येक व्यक्तीने आपल्या व आपल्या कुटुंबासाठी आर्थिक तरतूद करणे आवश्यक आहे आणि त्यासाठी आयुर्विमा हा उत्कृष्ट पर्याय असल्याचे सूचित केले. शेवटी प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याची किंमत अमूल्य आहे की जी पैशात मोजता येत नाही असे प्रतिपादन केले. शाळेच्या दुसऱ्या सत्रामध्ये श्री राहुल तोडकर यांनी विम्याचे प्रकार, विमा उतरवण्याची आणि विमा रक्कम परत मिळवण्याची कार्यपद्धती याबाबत मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे आर्थिक नियोजनातून स्वतःचे भविष्य कसे बनवता येते याचे मार्गदर्शन केले. भारताची अविकसित राष्ट्राकडून विकसित राष्ट्राकडे होत असलेली वाटचाल आणि त्यामध्ये आयुर्विमा महामंडळाचे योगदान याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. त्यांनी आर्थिक नियोजनाचा सिद्धांत देखील खूप प्रभावीपणे सांगितला. स्मार्ट गुंतवणुकीचे सर्वमान्य नियम, भविष्यातील निश्चित गरजा आणि आयुर्विम्याचा वार्षिक अहवाल याबाबत आपले विवेचन केले. आभार B. Com. भाग 3 मधील कुमारी शिवानी खेतमल या विद्यार्थिनीने मानले आणि अध्यक्षांच्या परवानगीने या कार्यशाळेची सांगता करण्यात आली. वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर PB Lupane, सहप्राध्यापिका कुमारी AB Jadhav आणि कुमारी VS घाईल पवार व B. Com. मधील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.